नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण खमंग अशी जवसाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिळ्या बाजरीच्या भाकरीबरोबर तेल घालून ही जवसाची चटणी खाल्ली तर अप्रतिम लागते, तोंडाची चव वाढते. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी इथे मी जवस निवडून घेतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. जवस जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत मंद आचेवर त्याला भाजून घ्यायचं. जवस तसं कलरने चॉकलेटी असतं, पण ते भाजल्यानंतर काळं होतं. तर हीच खूण आहे की व्यवस्थित आपलं जवस भाजलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, कढईत हे जवस जे आहे तडतड वाजायला लागलेलं आहे आणि कढईच्या बाहेर उड्या मारायला लागलं आहे. व्यवस्थित जर जवस भाजलं तरच चटणी आपली खमंग होते, नाहीतर मग ती चिकट चिकट असं खाताना दाताखाली चिकट लागते. तर व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर भाजल्यानंतर जवस छान भाजलं जातं. जवस खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर अशा प्रमाणात प्रोटीन मिळतं, ओमेगा-3 फॅटी ॲसिड मिळतं की जेणेकरून ते आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं असतं आणि स्त्रियांसाठी तर खास करून जवस खाणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, जवस आपलं थोडंसं काळं झालेलं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे थंड करायला ठेवूयात. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे थंड करायला मी बाजूला ठेवत आहे. कढई गरम आहे तोपर्यंत यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. हे थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे फुटाणे देखील घातलेले आहेत. फुटाणे आणि शेंगदाण्याने ही चटणी आणखी खमंग होते. अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. कढई गॅस बंद केला तरी चालेल, गरम कढईतच हे जिरे देखील छान फुलले जातील. आता हे व्यवस्थित आपल्याला थंड झालेलं आहे. आता यानंतर मी इथे 7 ते 8 लाल मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट लाल तिखट घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपण बारीक करून घेऊयात. मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं आपल्याला हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, याची छान बारीक अशी पूड झालेली आहे. खायला अतिशय खमंग लागतं आणि हे जवस व्यवस्थित भाजल्यामुळं चटणी बारीक झाली की त्याचा इतका छान खमंग वास घरभर सुटतो. आणि या अगोदर मी जवसाचे लाडू, शुगर फ्री लाडू कसे बनवायचे याचाही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यालाही तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. शिळी भाकरी असेल किंवा ताजी भाकरी, त्याच्यासोबत ही चटणी दही घालून तुम्ही खाऊ शकता किंवा तेल घालून देखील खूप छान लागते. तर अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली खमंग अशी जवसाची चटणी. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.